Aawaz Maharashtracha.
नवी मुंबई महानगरपालिका सेवेत 14 मार्च 1995 रोजी शरद काळूबाई रत्नाकर पाटील रुजू झाले. त्यांच्या नोकरीचा प्रवास दहिसर नागाव परिसरातील 14 गावेमधून झाला. सन 2022मध्ये त्यांना लेखा अधिकारी या पदावर पदोन्नती मिळाली. त्यांना त्यांच्या नोकरीची सेवानिवृत्ती बांधकाम शहर अभियंता या विभागातून नुकतीच झाली. लेखा अधिकारी या पदावर MBA finance केलेले शरद पाटील हे एकमेव व्यक्तिमत्व आहे. ही बाब ते अभिमानाने नमूद करतात. नवी मुंबई महानगरपालिकेत विविध विभागात म्हणजेच विभाग कार्यालय दहिसर, LBT, लेखापरीक्षण विभाग, गार्डन विभाग आणि बांधकाम विभागात काम केलेले आहे. त्यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या 2 मिनिटांच्या भाषणात सांगितले की माझा आवडता विभाग लेखापरीक्षण म्हणून आत्तापर्यंत नवी मुंबई महानगरपालिका सेवेत काम करताना कधीच कोणतीही अडचण निर्माण झालेली नाही. उलट सर्वांनी भरभरून प्रेम आणि मदत केलेली आहे. त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो की या कॉर्पोरेट नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करण्याची मला संधी मिळाली. त्यासाठी मी शतशः महापालिकेचा आणि नवी मुंबई महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी आणि अधिकारी वर्गाचा आभारी राहीन. शरद काळूबाई रत्नाकर पाटील, सेवानिवृत्त लेखाधिकारी, बांधकाम विभाग, नवी मुंबई महानगरपालिका.
न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, नवी मुंबई महानगरपालिका, बेलापूर मुख्यालय.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.